Bharal Abhal पावसाली पाहुणा ग, Bharal Abhal पावसाली पाहुणा ग, बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना, बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना ग, बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना, बाई बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना. पिवळ्या पंखाचा पक्षी नाव सांगेना ग, पिवळ्या पंखाचा पक्षी नाव सांगेना, सांगेना, बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना, बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना.